नमस्कार, शुभप्रभात मित्रांनो. जिल्हापरिषदमाध्यमिकशाळापेठशिवणीतालुकपालमजिल्हापरभणी येथील काही विद्यार्थ्यांनी आज तालुकास्तरीय प्रयोग स्पर्धेमध्ये आमच्या शाळेतील काही विद्यार्थ्यांनी भाग घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता प्रयोग काय आहे ते आणि सर त्याच्यामध्ये मार्गदर्शन करीत होते.
आणि आपल्या शाळेमध्ये मी शुक्रवारी सूचना दिल्यानंतर मला शुक्रवारी आठवीच्या वर्गात येऊन सांगणं झालं नाही. मी फक्त मॅडमला काल फोन केला रविवार असल्यामुळे आणि सकाळी आठवीच्या जर मुला प्रयोगाला सोडून आपल्याला दुसऱ्या हा बघा, प्रयोगाचं नाव तिने सांगितलेले आहे जलसंवर्धन आणि व्यवस्थापन.
वर्धन आणि व्यवस्थापन.
सांग माझ्याबद्दल माहिती, तिकडे बघून सांग.
माझ्या प्रयोगाचे नाव आहे जलसंवर्धन आणि व्यवस्थापन. याच्यासाठी लागणारे साहित्य जसं की कपट आणि यासाठी लागणारे जसं की आपलं पेपर लागले रंगीबेरंगी आणि कपटाचा असं हे करून घेतले आणि त्याच्यासाठी लागणारे दुरून डोपे लागले आणि त्याच्या पहिल्यांदा मी स्ट्रॉ लावलेली आहे त्याच्यातून आणि त्याच्यातून शुद्ध पाणी फिल्टर होणार आहे. अशुद्ध पाण्यापासून शुद्ध पाणी. पहिल्यांदा मोठे दगड घेतलेत आणि दुसऱ्यांदा छोटे दगड, मग थोडी वाळू घेतलेली आहे आणि मग माती आणि कापूस घेतलेली आहे. यातून पहिल्यांदा आपण पाणी जर टाकलं गढूळ तर यापासून शुद्ध पाणी तयार होते, जसं की फिल्टर होते. यामुळेच आपल्या पृथ्वी आहे ना आपली, या पृथ्वीचा आपण पाण्याला कमी वापर करणार आहोत, त्यासाठी थोडं पाणी कमी टाळायचं. धन्यवाद. तरी आहेत ना ते त्याच्यातून शुद्ध होऊन खाली येतात.
माझं नाव पूनम सूर्यकांत शेरेकर. मी वर्ग आठवीत शिकते. मी ज्वालामुखी हा प्रयोग केलेला आहे. त्याच्यामध्ये इनो, खायचा सोडा, लाल कुंकाचं पाणी हे प्रयोगाचं साहित्य आहे.
साहित्य, प्रयोगाचं साहित्य. हा हा, कर पुढे कर, काय करत माईक हातात धर आणि प्रयोग कर नसेल. ठीक आहे, चल. हा बघा, हिनं प्रयोग करत आहे. काय काय करायला, कशामध्ये काय टाकायला ते बोलत कर की. ते कशामध्ये टाकायला इनो? इनो कशामध्ये टाकत आहे? कशामध्ये? रिकाम्या बॉटलमध्ये. हा हा हा, ए आता तुम्ही उठल्या बाकीच्याला कसं दिसणार पाठीमागच्याला? बसा खाली, बसा, दिसतं, बस बस खाली बस. हा, नंतर काय टाकायला मग? खायचा सोडा, सोडियम बायकार्बोनेट त्याला म्हणतात, NaHCO3 त्याचं नाव आहे. तर बघा, इनो, खाण्याचा सोडा आणि हा लिंबू त्याच्यामध्ये टाकत आहे. हा, ज्वालामुखी. अशा प्रकारे खूप सुंदर प्रकारे ज्वालामुखीचा प्रयोग. ज्वालामुखी कशा प्रकारे होते आपल्या
माझे नाव श्रुती बाबू दगडे. मी इयत्ता नववीत शिकते. माझे शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा पेठशिवणी. माझा फायर असते यासाठी लागणारे साहित्य आहे आणि महत्वाचं म्हणजे कपट. कपट हे खूप गरजेचं आहे. हरित यांसारख्या आणि अक्षय स्रोतामधून मिळणारी ऊर्जा ही पर्यावरणाला हानी पोहोचवत नाही, कारण ती हरितगृह वायू आहे. हरित ऊर्जा ही पर्यावरणाला बिलकुल हानी पोहोचवत नाही.
मुलीच आहोत, सगळे मुलंच आहोत. सर सारखं शिकवतात सगळ्यांना, पण मार्क कमी जास्त प्रत्येकाला पडतात. म्हणजे आपल्या बुद्धीनुसार, आपल्या अभ्यासानुसार मार्क कमी जास्त पडतात. कुणाला 90 पडतात, कुणाला 60.
लक्ष्मण व माझी मैत्रीण आणि गोकर्ण शंकर गुंटे. या प्रयोगाचे नाव आहे हरित ऊर्जा. हा प्रयोग सोलार सिस्टम.